अवचितवाडी.
हे ठीक आहे. अच्छा, तुम्ही त्या कला केंद्राचा विषय काढा, जाऊन आले, आबाला घेऊन आले, मला का नाही म्हणले रे? मला काय फाशी आली असती का?
जाऊ द्या, कुठं विषय काढता ते, याच्यामुळे सगळं बाहेर गळलं त्या दिवशी.
अरे
यांनी deputy ची गड्डी चोरून आणली होती अण्णा, आणि deputy ने आमच्यावरच खार खाल्ली मरणाची मरणाची पळापळ आमची.
बघा
तुम्हाला सांगतो, याला काही उद्योग नाही.
मला घेऊन नाही गेला त्याच्यामुळं.
हे जाऊन द्या लेकरू, याचं काय. पण श्यामा, अरे तुला सांगू का, मला कलेची एवढी आवड एवढी आवड होती ना, हे तुमचं कला केंद्र सोडा, तमाशे, जुने तमाशे तुम्हाला माहित नाही, बैलगाडीतले तमाशे तीन तीन दिवस चालायचा.
होय.
अरे समजा आज तमाशा आला, सकाळ पोत तमाशा, सकाळी हाजऱ्या, परत तमाशा, परत हाजऱ्या, गाव काटाळूसर आठ आठ दिवस तमाशा हलत नव्हता.
हा हा एका जागेवर
त्यो काळ पाहिलेला माणूस आहे मी, तेव्हाचे कलाकार पाहिलेला माणूस आहे आणि कलाकाराची जाण असलेला माणूस. मला तुम्ही त्या टायमाला न्यायला पाहिजे होतं.
अच्छा.
तुम्हाला हे आता कला केंद्र माहिती, पण तुम्हाला तमाशा माहित नाही.
हो अण्णा, मी ऐकलं तमाशा ती वग बी बिले भारी असायची आहे.
हा
अरे तमाशा सृष्टी मी जवळून पाहिली, एकदम जवळून पाहिली.
होय.
आणि असा बैलगाडीतला तमाशा, ह्या असे जर्मलचं पात्यालं, त्यात घासलेट असायचं, टेंबा लावलेला आणि चावडी पुढं तमाशा,
हा
अयो
हा
सकाळपर्यंत तमाशा, तवापासून तर चार गाड्यापर्यंत तमाशा मी पाहिलेला आहे, माहिती का तुम्हाला?
अण्णा, तमाशात त्या बाया बी असत्या ना?
हो अरे एकशे एक नाचणारी, नामवंत नाचणारी, लय भारी. तुला खोटं नाही सांगत, खरं सांगू का, त्या काळात, जुन्या काळात एक मंजुळा पिंपळगावकरीन म्हणून लय भारी नाचणारी होती.
हा
शाळा नावातच आहे मंजुळा.
इतकी भारी नाचणारी, तिचा डान्स, तिचं गाणं, तिच्या भवाया, तिचं दिसणं, तिचे ओठ, अरे बापरे, केळीचा गाभा जसा.
बाबो
तुला सांगू का, कोणी जर हातात हात घेतला ना तर हात राग तळायचा, एवढी सुंदर होती.
अयो
आणि अशी बाजारात जर गेली ना तर तुला सांगतो, साडीचा असा पदर तिचा नाचाच आवरायला असायचा, आणि केस कुठपर्यंत माहिती का, लवणीपर्यंत केस येड्या, एवढा बुचोड.
बाबो बाबो
आणि एकदा जर मोगऱ्याची वेणी घातली तर शिट्ट्या टाळ्या, अरे तुला सांगू का, तिचे पैंजण असे होते ना, अगोदर छमछम ऐकू यायची आणि मग मंजुळा गावात यायची,
हाय
अरे बाबो
वळू वळू पाहताना टोपेन फेटे पडायचे, अशी ती मंजुळा. तर तुला सांगू का, पण एक झालं, एक गोष्ट तुम्हाला सांगा वाटते मला, आपल्याच गावातली, फक्त आता नाव नाही सांगणार. आणि त्या मंजुळा एक जणाच्या मनात भरली, मोठी व्यक्ती होती, फक्त नाव नाही सांगत.
अयो
पण ती पण बाई अशी होती ना, इतर कोणाच्या फांदात नाही पडली. पण त्या माणसाला हातात हात दिला, तिने तमाशा सोडला आणि डायरेक्ट त्याची बायको म्हणूनच आयुष्यभर जगली. जगली तर जगली, त्याने गावात आणल्यावर तिला वाडा बांधून दिला.
म्हणजे आपल्या गावातच राहिली मग ती?
हे वाडा बांधून दिला ना, अशी निवांत राहायची. इतकी भारी मंजुळा, गावात कोणाला त्रास नाही, कोण सगळे नाव घ्यायचे तिचे. पण काय झालं एकदा श्यामा माहिती का, तिचं आहे ना, तिचं त्या नदीला प्रेत दिसलं भाऊ.
काय
मा डायरेक्ट.
म्हणजे दगा फाटका.
आता रामाला डोळे काय झालं हे नाही सांगता येत आपल्याला, पण तिचं प्रेत तिथं दिसलं. आणि त्या दिवसापासून त्या वाड्यात घुंगराचे आवाज येते भाऊ, छम छम.
अयो.
अरे त्या वाड्यापासून कोणी जात नाही. आणि तुला सांग का, दुपारी बारा वाजता आमुषा पुण्याला तिथून जर कोणी गेलो का शंभर टक्के आवाज आला. त्याच्या पलीकडं तिला मांस आवरायचं बरं का, तर अंडे म्हण, मटण म्हण, बोंबील म्हण, उतारा टाकी त्या तिथं लोक.
हा. अजून बी
आत्ता थोडं कमी झालं प्रमाण, पण अजून बी ना तिथं आवाज येतो. आणि तिचं भूत म्हणा काही म्हणा, श्रद्धा अंधश्रद्धा याच्यात मी लय खोलात जात नाही, पण अजूनही अजूनही तिथून कोणी जायचं डेअरिंग करीत नाही हो.
नाही.
हो अण्णा नका सांगू, मला तर आत्ताच भ्या वाटायला लागलं. एवढं वर्णन केलं भारी मंजुळीचं, तुम्ही शेवटी दिलं भूत घालून डोक्यात.
हा पण
हे आता हे बघ झालं, त्याला काय करणार आहे का, अजून मी ऐकून आहे आणि काही गोष्टी मी पाहिल्यात बी बरं का.
अण्णा अजून बी लागती का ती एखादा माणूस तिथून गेल्यावर?
मग येड्या त्यासाठी दुपारी आमुषा पुण्याला जर कोणी तिथून चालला तो घोळ होतो भाऊ.
ए मग काय करायचं माहितीये का, लिंबू घेऊन जायचं खिशात, मग म्हणते लागत नाही.
हा मग मंजुळा बघू आपण जाम्या कशी होती
हा दिसती दिसती
तुम्ही बा दिसत नाही भाऊ, पण
दिसती
फक्त घुंगराचा आवाज येतो.
ऐकू येतो घुंगराचा आवाज आणि माणसाला थोडासा त्रास होतो, भूत बाधा होते, एवढं ऐकून ये भाऊ.
ठीक आहे असंच म्हणलं मी, नाही तर दोन दोन लिंब घेशील आणि जाशील वाड्यात बघायला, याचा भरोसाच नाही अण्णा.
हा
ये ये येडे ये.
उकडून मरशीन उकडून मरशीन.
इथं अंगाला ताट आलाय जरा वाय.
बरं चला जाऊ दे अण्णा, लय झालं,
आणि खरंय त्या वाड्याच्या भोवतालून जायचं नाही.
चला. काही येऊ ग.
हो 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 अयो अयो छम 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 अयो हो काय आवाज? छम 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 भामे भामे आई ए मला आवा आवाज येतोय अगं. छम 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 हा तुला येत मला हा गुंग घुंगरू छमछम.
अहो काय झालं? छमछम कशाचा आवाज? घुंगरू
अयो
छमछम मला तर काही आवाज नाही येऊ राहिला.
मंजू मंजूळ मंजुळा आवाज छमछम.
कोण मंजुळा?
अहो अहो
अहो असं काय करायला लागले तुम्ही?
ए बाबे मला मला
ए जालू बघ रे बाबा यांना काय झालं?
काय झालं अण्णा?
काय
मला आवाज येतोय बाबा. छम ओ छम हो
छमछम
आली आली का ती? अरे बाई घबराट झाली मला.
कोण?
मला गार वाजून आला. हो हो मंजुळा मंजुळा छमछम हा नक्की हो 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 अरे बा हो मला
अहो अण्णा काय म्हणताय? ए झाल्या,
पडा इथं थोडं झोपा बरं
मला पांघरून पांघरून अयो
अंगावर टाका म्हणते तर अण्णा.
अयो अयो
तीच तीच चटई घ्या अंगावर.
आवाज ए छम बाबे ए मंजुळा हो मंजुळा मला
झोपा इथं पडा बरं, पडा खाली बरं झोपा. कोण मंजुळा? झोपा. हा मी टाकते पांघरून, झोपा.
नीट नीट नीट.
मंजुळा छम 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 मंजुळा
अण्णा शांत हो बरं तुम्ही. अण्णा शांत झोपा.
कोण मंजुळा?
अण्णा अण्णा तुम्ही थोडं शांत बसा बरं. नानी अण्णाचे म्हणतेत ना वाडा मंजुळा, मला तर वाटतं शंभर टक्के झाल्या अण्णाला मंजुळा लागली.
वाडा घुंगर छमछम हे अशी काऊन करायला लागले? आणि कोणी मंजुळा?
अहो अण्णाच प्रकरण आहे मंजुळा.
हे झाल्या काही कसं म्हणतो रे बघा का, अजून त्यांना आवाज येतो वाटतं घोंगराचा झाल्या.
छम छम गुरु
मग त्यांनी सांगितलं नाही ना आपल्याला मागा तिथं छमछमच.
अहो नानी ह्या गावामध्ये ना एक मंजुळा नावाची ती तमाशातली बाई आली होती ना, ती मेलेली.
हा
ते अण्णांनी सांगितलं आम्हाला आमाशाला वगैरे असे कधी मधी ते ऐकायला येतो आवाज. मला तर वाटतं ती लागली अण्णाला.
मंजुळा
शंभर टक्के
हा
छम छम
हे का परत करायला लागले.
झाल्या इलाज करावा लागेल काहीतरी.
काहीतरी म्हणजे उताराच करून टाकावा लागेल अण्णाचा, तेव्हा ती सोडीन.
भया आता
होय
अयो
उतारा करायचं होय
हा
अण्णाने काय खाल्लं होतं?
छम छम
हा
अण्णाने होय आज सकाळी ते दोन अंड्याची चटणी, ते मसाल्याचा भात केलता आणि चपाती एवढं खाल्लं.
अयो झाल्या एकशे एक टक्का आता तर खात्रीच पडली तुला सांगतो मी.
पक्की खात्री पटली भाऊ, तिला अंडे लय आवडत होते आणि तिथं ते प्रियकर
हा हो
छम छम मंजुळा
ते बघ
मी काय म्हणतो पण अण्णांनी कशाला जायचं खाऊन तिकडे वाड्या पुढे? आपल्याला सांगितलं जाऊ नका आणि तेच गेले.
स्वतः गेले बघायला म्हातार.
मग आता काय करायचं?
नानी उतारा करावा लागन, दोन दोन तीन अंडे चटणी नाही, अंडेच द्या.
अंडे. हा अय गप आहे.
हा हा
अंडे पोळ्या, परत तुम्हाला सांगतो भजे दोन चार, अं, परत व- वड्या ठेवल्या तरी चालेल, आणि चपात्या
आणि चपात्या
छमछम
आणि मस्त पैकी ना मटकाचे मटणाचे दोन चार बोटकं ठेवले ना उतरून जाईन ते, आहे का नाही?
हा आता एवढं मोठं तेल द्यायचं होय?
मंजुळा
हा.
उतारा करावाच लागतो नानी हो.
आता काय करतो बरं?
आणि तुम्हाला येऊन ठेवा लागेल ते नेऊन तिथं.
अयो म्या ठेव ठेवायचं होय आता?
हा मग कोण ठेवी ते उतारा?
ए गप्प आहे श्याम्या, नानी घाबरून उकडून तिकडे जायला बसली.
म्या अय म्या बाई बापडीन कसं जायचं? ए, ऐका ना,
हा तू जाय.
ए भो मी नाही नानी, आपल्याला नका सांगू बुवा.
ए जालू, तू टाकशील का उत्तर?
ए, मी नाही रे भाऊ, अजिबात नाही. या अण्णाला आता छमछम मंजुळा लागली आणि मला ती
काय बाबा अण्णा तुमच्यावर काय प्रसंग आला का अण्णा धावून नाही येत होय? काय काय करते तुमच्यासाठी?
हे
अरे लेकासारखं जीव लावते ती. ए ए ए जालू, अरे टाक की एवढं, मी देते ना बनवून, तू एवढा उतारा नेऊन टाक ना.
हे खरं आहे नानीच. झाल्या तू घाबरत असला ना एखादी नाईन्टी मार भो, पण तू उतारा घेऊन जाय तू.
हा नाईन्टी मारल्यावर जुळून भूत तसं जर गेलं ना ते मला नाच्या धरायला बसलाय ते अं, मंजुळाचा. नाही करीन मी.
अयो नानी द्या करून तुम्ही
हा द्या करून, मी जातो.
हा बर बर, मी उतारा बी करून देते आणि तुला शंभर रुपये बी देते, तेवढा उतार.
हा जुळतोय मग मी जाल्या क्वार्टर म्हणले ना गाल्या गुल्या कुठं असू दे, भूताला घाबरतो काय मी?
मला थोडी दे
मंजुळा
आता याला ते पंचा घ्या डोक्यावर.
मंजुळा
आल्याची गेल्याची त्या मंजुळेची.
मंजुळा मंजुळा.
धरा पोरं.
याच्याकडे द्या नानी.
ए घे ना श्याम्या
नाही भाऊ तू धर धर.
बर धर जालू,
तूच.
आणि ते कुठं टाकून या. आणि हा पोरव उतारा टाकेपर्यंत अजिबात माग घराकडे वळून बघायचं नाही, सरळ सरळ पुढं चालत राहायचं. काय जा श्यामा त्याच्या बरोबर,
हा चल चल,
अय शिवू नको मला तू, तू की पुढं चल, मी येतोय माग. चल
तू पुढं होय.
माग वळून बघू नका अजिबात.
चल ना,
चाललो ना, अन्नाच भेटा की.
मी नाही हात लावणार हो तू. मला भ्या वाटतंय हो. होय पुढं.
अय मंजुळा, श्याम्या आणि जाल्या आलाय.
आता मग नाव काय सांगतो तू?
तू आलोच ना,
तू तू तुला सांग, तू मग नाव नको घेऊ. आणि आवाज तर असा देतो जशी मैत्रीण आहे तुझी.
तू चल.
आज होय पुढं होय.
हा बघ मंजुळा, तुझ्यासाठी अंड भात चपाती आणली बघ श्याम्यानी जाल्यानी. चल ये. चल.
बाबू अयो मंजुळा,
बरं वाटतं का आता? बरं वाटतं का
काही खरं नाही मंजुळा.
आता? या श्याम्याला काय झालं, असं काऊन गेला घाई घाई?
चम चम मग
अ शामराव, अहो, दरदार सोडून इथलं जाऊन बसले.
तुला काय करायचंय रे? उगा आपलं काय. परत आला आवाज. छम ए ठीक आहे, तू तुला घोंगराचा आवाज येतो का रे?
कोणता आवाज? आ आवाज
बघ आला बघ. छम छम छम.
नाही हो,
नीट ऐक ना, कान काय तू बहिरी झाली का? अयो छम.
नाही हो, आवाज नाही येत मला. अहो, चालत आहे तुम्हाला पण.
ठीक आहे अण्णा अण्णा अण्णा.
हा बरोबर, थांबा.
छम छम छम. अयो छम. नाचती गाणं गाणं म्हणते गाणं.
बाबा अण्णा काय राहिले यांना.
अण्णा अण्णा आवाज येतो घुंगराचा.
हो.
छम छम. वाडा वाडा मंजुळा.
ए ठीक आहे, अरे ऐक ना, याचाही उतारा करावा लागेल. हा तू जाल्याला घेऊन इथे ये. हा
हा लगेच
छम.
मी ब्राह्मीला सांगतो, तोवर भात ते सगळं चपाती बिपाती टाकून उतारा करावा लागेल श्याम.
लगेच.
हा दमदर.
अण्णा अण्णा मंजुळा वाडा.
अरे झाले आठवणी उठ टाकीच ही.
काय तुला काय करायची? लय बाडबाड नको करू. मी म्हणे ना गपचिप चल तसं चल
बरं चल.
चल.
ए झाले ठेव ना इथं.
काय इथं ठेवून जुळून का तुला मोठं साहित्य आत ठेवा लागत.
मग हात होय जाय बो तू, मी नाही येत.
हा तू इथंच बस, तुला कवळ मारून धरायची.
हा हा तू जाय, दमन जाय रे.
हा.
हे थांब थांब थांब, हे deputy थांब. हे कुठं कुठं गेलं रे?
अहो याला दवाखान्यात द्यालता.
काय झालं त्याला?
ते काय दुपारपासून बावचळ्यावानी करते, कानात आवाज येते म्हणतो गुंग गुंग घुंगराचे आवाज येतात बावचळ्याने, त्या कानात हेडफोन घालून बसतं. अरे दिवस दिवस गाणे ऐकत.
नाही नाही deputy, अरे श्याम्याचा उतारा करायला ना ज्याल्याबरोबर याला सांगितलं होतं ना, हे गेलं याला त्या वाड्यातलं मंजुळीचं भूत लागलं येड्या.
कशाचं मंजुळीचं? आणि काय शहा झालेला काय श्यामाला काय आलं?
अरे श्याम्याला भूत लागलं, त्याचा उतारा करायचा आल्याबरोबर ह्यो गेला आणि याला बहुतेक बाधा झाली असन. आता माझं ऐक, तू त्या ज्योतीला सांग भाऊ, दोन अंडे उकडायला, दोन चपात्या काय उसाक भात करायला, याचा उतारा कर. अरे तू माझा ऐकेड्या.
अहो याला चपातीने अंडे खायची गरज, ह्यो खात नाही, दिवस दिवस खेळायला जातो कानात हेडफोन घालून.
नाही नाही तू अरे तुला गावातला वाडा माहित नाही मंजुळीचा.
काय याचं भूत, तुम्ही कोणत्या जगात राहताय?
अरे ती नाचणारी तिथं नाही का, तिचं भूत नाही का, तिचं छमछम वाजतेच घुंगरू.
काय आफावर लक्ष देतो, काय जमाना गेला तो, आता कुठं भूत राहिले,
अरे माझा ऐक, अरे म्हातारा माणूस सांगतो, विनंती करतो भाऊ, याचा उतारा करावा लागेल. त्या ज्योतीला सांग उतारा करायला. वय घरी वय तिकडे दोन अंडे ते दोन चपात्या उसाक भात. तू माझं ऐक अरे.
कुठं टाकायचं ते?
ते तिथं त्या वाड्यात नाही का माहित नाही मग.
काय राव तुम्हाला मला ते नको ते करायला. एक काम करा, मी घरी तिला करायला येतो, तुम्ही माझ्या बरोबर या.
हा चल चल मी येतो.
हा बघतो तुमची कोणची मंजुळा आहे.
हा चल चल, एक मी आलो दोन मिनिटात घरी. होय हो माझा आई केड्या करावं त्या ते लेकरू कसं करते. मी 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 आहे भाऊ तुझ्या संग. अरे नको, अरे अरे त्याला
रेट बस, काय नाही झालं. डॉक्टर म्हणला काय नाही झालं तुला, उगा नाटकं नको करू.
deputy, अरे माग नको पाहू, ऐक ना भाऊ.
हा हा
तिथे ना टपकन ठेवायचा उतारा, टाइम नाही घालवायचा आणि पटकन फिरायचं, मागं नको पाहू. हे बाज ऐक भाऊ एवढ्या वेळी तू माझा ऐक बाबा, नको ताप करू तू.
काय होतं तिथं थांबलेले का काय काय? बरं चला अण्णा, कुठं ठेवायचं?
हा या इथं ठेव बाबा नामदेवा, तू ना लई नाही आणि पटकन उरक बाबा.
काय राव तुम्ही मग ऐकतच नाही हे सगळ्या नाही. कुठं ठेवू? आत ठेवू का इथं ठेवू?
हा इथं आठ आणि तिथं चाल लवकर चालायचं पण.
कुठं इथं ठेवू का?
हा रेंगाळू नको इथं, चाल लवकर.
अरे आत बघू ना अण्णा काय नेमकं.
अरे तू आणखी एक उताराची पाळी आणखी चाल म्हणतो, ऐक ना मावराव नामदेवा.
तुम्ही लय घाबरता राव उगाच, काय नसतंय तुम्ही ना काहीतरी आपलं उग हे करायला.
काय येडाय का तू, चाल. माझा ऐक भो, कुठं बसतो नादी लागत.
बरं मी काय थोड्या वेळ थांबा दोन मिनिटं.
हो नामदेवा चाल. अरे ती काय बंग
मी काय म्हणतो अण्णा, खायला ते उतारा ठेवला ते दारातच ठेवला नेमका, थोडा आत टाकला असेल थोडा.
कशाला आता बाबा.
दोन मिनिटं निसतं मी पुढं मागतो. चला दोन मिनिटं माग, चला तुम्ही माग, चला दोन मिनिटं, नका घाबरू बेटा तुम्ही, मी आहे ना.
अरे नको नामदेव नको, अरे ऐक तू ना, तू ऐकायचा नाही भाऊ.
चला चला दोन मिनिटं, तुम्ही दोन मिनिटं चला ना, बघू ना काय झालंय.
काय तुला ना तू डोळ्यांनी पाय भाऊ.
अण्णा अरे गायब झाले.
मी सांगितलं नाही का तुला नामदेवा, तू तुला विश्वासच नाही राव माझ्यावर.
आजचं झाला बघू काय नेमकं.
अरे यार कशाला कशाला तू ये भाऊ, अरे नकोय.
आवाज येतोय का? घुंगरू वाजलेला आवाज येतो ना?
घुंगरू हाय का छमछम घुंगरू वाजायला चालेल ना नामदेवा.
तुम्ही इकडे इकडे.
अरे अरे वाजत ते.
अरे हा तू ये वय मंजुळा, चल बाहेर चल. बघितली का मंजुळा? मंजुळा बघितली का? हा या बघ ही मंजुळा.
अरे गाव कामाला लावलं यांनी सारखं काय येत असं ते राव.
चल पुढे चल, पुढं चल, पुढं चल, पुढं चल. हे बघितलं का हे उच्चारण मंजुळा?
अरे सारं गाव घाबरावलं रे तो.
बघू हा बघ, वाचा वाचा वाच वाचा वाचा भात खात होता, चपातीन भात खात होता.
ए जाग्या,
हाय का झाल्या?
अरे सारं सगळं गाव घाबरलं, सगळे आजारी पडले, सगळे उतारा टाकी त्यात.
काय भानगडी रे? काय भानगडी? होय काय भानगडी नेमकी?
अण्णांनी आम्हाला त्या दिवशी पारा सांगितलं म्हणून मी त्याचा फायदा घेतला. मला
काय फायदा घेतला म्हणजे असे उतारे करून खात होता काय?
अहो लय लोक इथं अंडीन ते उकडून आणून टाकायचे deputy. मी ना आठ पंधरा दिवस लय जगलो.
काय मोठ्यापणाने सांगतो पण लोकांना इथं पार थंडी भरायची बारी आली ना की अंधश्रद्धा फोफायचं काम चाललं ना गावामध्ये. हा मी तरी म्हणलं कसं एवढं माजलंय, या याच्यामुळं घोळ झाला. म्हणजे एकाने पाहिलेली उतारा केला, दुसऱ्याला कळलं, दुसऱ्या त्याच्यातच बुडला.
अरे ह्या वाटेने कोणी जाईना ना येड्या.
हा
मला भूक लागायची, मग मला घरी खायला होतं का, म्हणून मी शेकन लढीली.
अरे शक्कल लढली पण तू येडपाट आहे का काय झाल्या? एखादं मरायचं नाही या भिवून. काय घुंगरा व्हायचं बघू, कसले घुंगर आहेत.
अरे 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 हे लंगरी रे लंगरी भंगरी.
अरे अण्णा ह्योच घुंगरा वाजलो होता पिट्या. हा आणि तुम्ही घाबरले काय पिट्या तुम्ही
अरे देवा आवाज आल्यावर मलाही वाटलं ते मंजुळी ऐकलेला जुना किस्सा भाऊ. मी म्हणलं घाबरलो. ते पूर्ण वाडा आहे कसा आहे पण
काय तुम्ही ना तुम्हाला सांगतो हे सगळं तुमच्यामुळे झालं. तुम्ही काय केलं, तो किस्सा सांगितला आणि या हरामखोरांनी बरोबर डाव टाकला सगळ्यांना. हा आणि
मला काय माहिती राव ह्यो इतका जालू चालू निघन ह्यो.
पळ, पळ घरी, चल पळ.
अंडे दे ना मला, पोळ्या पोळ्या खातो ना मी त्याच्या आज.
पटकन, पटकन.
रामदेवा याला गोटे पाडी तुम्ही गोटे गोटे पाड
जातो का तू? जातो का पटकन? दर रे अंडे दर, जा आम्हाला हे करशील.
जा खा पोळी करून.
भूत नाही लागायचं पण ज्याला आम्हाला ते व- व- हे लागन जिवंतपणी. अहो असे काय उपयोगीचे येतं.
नालायक पोरग राव, मी काय सांगितलं.
आणि तुम्ही ना तुम्ही आता या परत अशा भाकड कथा सांगू नका. झाल्या झाल्या तुमच्या काळातल्या गोष्टी. आता विज्ञान कुठं चाललंय, माणसं कुठं चाललेत, चंद्रावर गेलेत माणसं, आणि तुम्ही अजून भातन अंडेन चपात्यान भूत घेऊन बसले वय.
अरे या जालेने राईचा पर्वत केला राव, मला वाटलं नाही ती एवढे बेकार आहे.
तुम्हाला सांगू का राईचा पर्वत जालेनी का केला? तुम्ही त्याच्या मनात घारलं की मंजुळी हे मंजुळी घुंगरवाजी ती, आणि काय होतं माणसाच्या की एकदा मनात बसलं भीती, ती भीती जात नाही. त्याच्यामुळं आता आहे ना तुम्हाला सांगतो, परत ही कथा कोणाला सांगायची नाही आणि परत ही असे उतारेन फितारे कोणाला सांगायचे नाहीत.
नाही हो नाही हो हे हो अजिबात नाही तिकडं हा मरुदी ते मंजुळा आहे मरुदी छमछम आहे मरुदी येड्या मारीन तो
गाव जायबंदी करून टाकता ना तुम्ही एखादं. हा मी काय करतो आता माहिती का, ह्यो वाडा आहे ना लय दिवसाचा बस पाडा आहे, हे ग्रामपंचायतसाठी आहे ना, हे वाडा पाडितो आणि ग्रामपंचायतसाठी काहीतरी याचा उपयोग आणतो.
पाडून घ्या. हा सपाट करून टाका इथं.
ते स्टोअरचं आहे ना सगळं इथं आणून टाकू ग्रामपंचायतचं. चला काय तुम्ही नादी लागले.
चल बोल अवघड आहे रे या पोराचं.